Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांगांचं बनावट प्रमाणपत्र घेऊन धडधाकट लोक हे केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामुळे खऱ्या दिव्यांगांवर अन्याय होत असल्याची तक्रार विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष मनोज मुरलीधर नगरनाईक यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे एका पत्राद्वारे केली आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिव्यांगांची बनावट प्रमाणपत्रे वाटप झाल्याचं आणि त्यामुळे खऱ्याखुऱ्या दिव्यांगांचं नुकसान होत असल्यासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं वृत्त प्रकाशित करून या प्रचंड अशा भ्रष्टाचाराकडे शासन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहे. नगरनाईक यांच्या या मागणी जिल्ह्यात मोठ्या संख्येनं बनावट दिव्यांग असल्याची पुष्टी झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना पाठवलेल्या पत्रामध्ये नगरनाईक यांनी म्हटलंय की काही दिवसांपूर्वी एक व्यक्ती बनावट दिव्यांग असल्याचं खामगावच्या जिल्हा रुग्णालयात आढळून आलं. त्यानंतर संबंधित व्यक्तीविरोधात खामगावच्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात खऱ्या दोषींविरोधात लवकरात लवकर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र वाटपाच्या या भ्रष्टाचारात खामगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात ऑनलाईन सेंटर चालवणारे अनेक जण दोषी आहेत, परंतु त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात पोलीस प्रशासन कुचराई करत आहे. त्यामुळे एक प्रकारे या प्रचंड अशा भ्रष्टाचाराला संरक्षण दिलं जात आहे. विशेष म्हणजे पैसे देऊन अनेक धडधाकट लोक दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करतायत. अनेक ऑनलाईन सेंटरवाल्यांकडे बनावट शिक्के देखील आहेत. तेच हे बनावट प्रमाणपत्र वाटप करत आहेत आणि त्याद्वारे लाखो रुपयांचा गैरव्यवहार करत आहे. या संपूर्ण प्रकरणाची सीआयडी मार्फत सखोल चौकशी करून यातील मुख्य सूत्रधारांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर देशद्रोहाचे खटले चालवावे आणि आजवर जिल्ह्यात जितके बोगस दिव्यांग प्रमाणपत्र तसेच U D I D card दिलेले आहेत ते तात्काळ रद्द करावे अशी मागणी देखील नगरनाईक यांनी केली आहे. दैनिक जनसंचलनचे वृत्त खरे ठरले. दिव्यांगांना प्रमाणपत्र वाटपाचं काम हे बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेल्या दिव्यांग मंडळांद्वारे झालं आहे, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलंय. यामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या आर्थिक उलाढाल करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय, दिव्यांग मंडळ आणि बरेचसे खासगी एजंट सामील आहेत. या भ्रष्टाचारात आजवर कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली असून अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या बदल्या टाळण्यासाठी किंवा पदोन्नती मिळवण्यासाठी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त केलंय. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं आवाज उठवण्याचं काम करत आहे.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्र हा देखील जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेला भ्रष्टाचाराचाच एक भला मोठा भाग आहे. आता तर खामगावच्या प्रकरणावरून हे स्पष्ट होते की जिल्ह्यात कितीतरी ऑनलाईन सेंटरवाल्यांकडे चक्क बनावट कागदपत्रे, बनावट शिक्के देखील आहेत. असं किती ठिकाणी बोगस प्रकार सुरू आहेत याचा पूर्ण छडा हा पोलिसांनी लावणं गरजेचं आहे. तसेच दोषींवर कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातून बोगस दिव्यांग अस्थिव्यंग पात्र नसतानाही खऱ्या दिव्यांगांवर अन्याय करून अर्थपूर्ण घेतलेल्या शासकीय आणि खासगी प्रमाणपत्रावर लाभ घेणाऱ्या नालायकांचा पुन्हा मेडिकल करण्याची मागणी करून जो कोणी दोषी असेल त्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. City news Buldhana.